रामकृष्ण हरी. आपण आलोय पहा गवारीच्या प्लॉटमध्ये. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आपण हे पहा, ह्या प्लॉटमध्ये गवार पेरली आहे आणि ही गवारीची जात नीलम 61 आहे. आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण पहिल्यांदा सारा यंत्राने सारे मारला आहे आणि त्यामध्ये पाहू शकता आपण ही गवार पेरली आहे. 6 ओळीमध्ये ही पेरली आहे. हो काही पेरणी यंत्राने अशा पद्धतीने गवार पेरली आहे. आणि आज ही गवार 20 दिवसाची झाली आहे आणि 5 दिवसापूर्वी हिला आपण तणनाशक मारला आहे. पाहू शकता आपण तणनाशकमुळे थोडा नॉर्मल आपल्या गवारीला सुद्धा आहे ना नॉर्मल झटका बसला आहे. पण आपण त्यानंतर 10-26 सोडून पाण्यातून बुरशीनाशक सोडून बरोबर आपण त्याला कव्हर करणार आहे. आणि योगा तणनाशक मारले आणि तण जळाले पहा, पाहू शकता अशा पद्धतीने ना सारा यंत्राच्या साहाय्याने सारा मारला आहे. आणि आज आपण हिचा ब्लॉग बनवत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आहे. आणि नीलम 61चं उत्पन्नसुद्धा खूप छान आहे. लसलशीत अशा शेंगा आणि तोडण्यासाठी सुद्धा झाडांना सुद्धा म्हणजे तो शेंगा हलक्या जात्या तोडायला आणि मार्केटसुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला भेटत आहे. आणि आता गवारीला मार्केट 100 रुपये किलो आहे. पण आपली काय लगेच नाही आता येणार. पहिला फड आहे आपला पलीकडला प्लॉट पहा चालू आहे गवारीचा आता. आणि दुसऱ्या टप्प्यात ही गवार लावलेली आहे आपण.